नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जयंत केसरी मैदान हे संपलेले आहे आणि पुढे येत आहे महाराष्ट्र केसरी हे मैदान. हे खूप चर्चेमध्ये होते जयंत केसरी हे मैदान आणि या मैदानावर बऱ्याचशा घडामोडीसुद्धा घडून गेलेल्या आहेत. त्यामध्ये बकासूरबद्दलही आणि रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाबद्दलसुद्धा काही विषय घडून गेलेले आहेत. तर जयंत केसरी हे मैदान होण्या अगोदर जी काही पैऱ्यांची धावपळ होती त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा पैरा चालून आलेला होता, परंतु रणजित सर निंबाळकर यांनी या पैऱ्याबद्दल नकार दिला. त्यानंतर कॉकटेलचा सुद्धा सर्जासाठी पैरा आलेला होता. या पैऱ्यालासुद्धा रणजित सर निंबाळकर यांनी सांगितले आहे की मी याला नकार दिला आणि याला कारण एकच होते की रणजित सर निंबाळकर यांना वाटत होते की सर्जाचा आणि बकासूरचा पैरा होईल, परंतु तसे काही झालेले नाही आणि त्यांच्या हातातून हे दोन्ही पैरे गेले. परंतु जो काही पैरा होता सर्जाला फाजीलराव हा सुद्धा खूप स्पीडचा पैरा होता, एक नंबरचा पैरा होता फाजीलराव आणि बकासूर. परंतु या मैदानावर म्हणजे जयंत केसरी या मैदानावर नशिबानेच त्यांना साथ दिली नसावी. या जयंत केसरी मैदानावर सेमी क्रमांक पाचमध्ये वैभव साळुंके हे मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा सांगतात की या सेमीफायनलमध्ये एका ड्रायव्हरने त्याच्या बैलाला ही अंगठी लावली होती आणि रक्त आले होते आणि त्यानंतर सेमी झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याने गुलाल लावला. तर असे त्यांनी स्वतः पाहिलेले आहे वैभव साळुंके यांनी आणि त्यांनी मुलाखतीतसुद्धा हे सांगितलेले आहे. तर सेमी क्रमांक पाचमध्ये या जयंत केसरी मैदानावर ही सुद्धा हकीकत घडलेली आहे. आणि त्याचबरोबर बकासूर हा सेमी क्रमांक आणि पाचमध्ये तसेच फायनलमध्येही बकासूरची गाडी पाहिजे एवढ्या स्पीडमध्ये धावत नव्हती. याला कारण दुसरे एक होते, कारण गाडी कडेने लागली होती आणि बलमा हा पहिल्यांदाच या मैदानावर कडेने दबकून धावत होता, हे कारण असू शकते. नाहीतर बकासूरची गाडी ही फुल स्पीडमध्ये असते, परंतु पाहिजेल अशी या फायनलमध्ये स्पीडमध्ये ही गाडी दिसली नाही.
आत्ता मित्रांनो, त्यानंतर जे काही घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा टॉपचे बैल होते आणि हे सुद्धा या मोठ्या प्लॉटच्या मैदानावर अपयशी ठरलेले आहेत. आणि सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा आणि बरेचसे असे बैल आहेत, लारा आहे, हे बरेचसे बैल या मैदानावर अपयशी ठरलेले आहेत. आणि आता जयंत केसरी मैदानानंतर पुन्हा एकदा एक मोठे मैदान येत आहे. हेही मैदान खूप मोठे आहे, फक्त बक्षिसे एवढी मोठी नाही, परंतु मैदान मोठे आहे आणि प्रसिद्ध मैदान आहे. आणि हे मैदान होणार आहे वीस तारखेला. तर या मैदानाविषयी एक आपण जाणून घेणार आहोत. हे मैदान होणार आहे कर्जत जामखेड येथे आणि फिक्स तारीख ही वीस आहे. या मैदानाची या अगोदर तारीख होती अकरा, त्यानंतर तारीख बदलून केली तेवीस आणि तेवीस नंतर आता ही तारीख वीस तारीख करण्यात आलेली आहे या फेब्रुवारी महिन्याची. आणि या मैदानावर बकासूर हा शंभर टक्के येणारच आहे. त्यानंतर जे काही टॉपचे बैल आहेत, जे जयंत केसरी मैदानावर आलेले होते, ते सर्वच बैल या मैदानावर येण्याची शक्यता आहे. आता जिंकलेला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा येण्याची शक्यता आहेच. तर या मैदानावर काही आपण नियम अटी थोडक्यात जाणून घेऊया. आणि या मैदानावर प्रवेश फी असणार आहे फक्त पाचशे रुपये आणि लांबून येणाऱ्या गाड्यांना दोन हजार रुपये हे आयोजकांकडून देण्यात येणार आहेत. म्हणजेच ज्या काही लांबून येणाऱ्या गाड्या ये येत आहेत त्यांना त्यांना खर्च, त्यांचा जो काही खर्च होईल त्यामध्ये थोडाफार हातभार लागावा म्हणून त्यांना दोन हजार रुपये ज्या काही लांबून गाड्या येतील त्यांना या मैदानावर देण्यात येतील. आणि जी काही घेतलेली पाचशे रुपये फी आहे तीसुद्धा या मैदानावर गोसंवर्धनासाठी देण्यात येईल. म्हणजे गोसंवर्धनासाठी या फीचा वापर करण्यात येणार आहे. आणि जे काही आयोजक आहेत त्यांना या फीचा फायदा होणार नाही, तो फायदा होणार गोसंवर्धनासाठी ते पैसे देण्यात येईल येतील फीचे. त्यानंतर या मैदानावर महिलांसाठी बसण्याचीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मैदानावर बक्षिसे आपणास माहीत असतील, कारण मागे पंधरा दिवस होऊन गेले त्यावेळेला या चॅनेलवरती या मैदानाविषयक माहितीचा व्हिडिओ टाकलेला आहे. परंतु मी पुन्हा सांगत आहे, पहिल्या क्रमांकास तीन लाख रुपये आहे, दुसऱ्या क्रमांकास दोन लाख रुपये आहे. तिसऱ्या क्रमांकास दीड लाख रुपये आहेत आणि चौथ्या क्रमांकास पंच्याहत्तर हजार आहेत. पाचव्या क्रमांकासाठी त्रेपन्न हजार आहेत. सहाव्या क्रमांकासाठी तेहतीस हजार आहेत. आणि या मैदानावर क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलसाठी पहिल्या क्रमांकास एकावन्न हजार आहेत, दुसऱ्यासाठी एक्केचाळीस आहेत, तिसऱ्यासाठी एकतीस आहेत, चौथ्यासाठी पंचवीस आहेत आणि पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी पंधरा आणि सातव्यासाठी अकरा. एकूण क्वार्टर फायनलला सात बक्षिसे आहेत. तर हेही मैदान खूप मोठे आणि बक्षिसे याही मैदानावर आहेत. जसे की जयंत केसरी मैदानावर होती त्याच प्रकारे या मैदानावर सुद्धा बक्षिसेही मोठमोठी आहेत. मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच वीस तारखेला कर्जत जामखेड येथे सर्व टॉपचे बैल असणार आहेत. त्यामध्ये बकासूर तर असणार आहे आणि रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेले आहे की आपण सर्जालासुद्धा तेथे वीस तारखेला घेणार आहोत. तर या मैदानावर सुद्धा हे सर्व बैल हजर असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण एक थोडक्यात दुसरेसुद्धा वीस तारखेला एक आदतचे मैदान होत आहे. हे मैदान होत आहे म्हणजेच राघवी चैतन्य केसरी म्हणून होत आहे. नेर फडतरवाडी येथे हे मैदान असणार आहे. एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल अशा प्रकारे हे मैदान असणार आहे मंगळवारी वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता. तर या मैदानावर प्रवेश फी असणार आहे सातशे रुपये आणि पहिल्या क्रमांकास बक्षीस आहे ते म्हणजे एकाहत्तर हजार रुपये. मित्रांनो धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. भेटूया पुढील.